सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम.
तर तुला लिहून देतो
अ, आज आम्ही संभाजीनगरला जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि अ, रस्त्यात आम्हाला अ, दोन विद्यार्थी दिसलेले आहेत आणि ते कितीतरी वेळापासून अ, वाट बघत होते अ, बस अ, किंवा त्यांना जे पण काही
हे घे हे घे कार्ड घे
मला
वाहन मिळेल. आणि ॲक्च्युली मी आणि प्रकाश आम्ही दोघं सोबत होतो आणि दोघंच आहोत आणि असं वाटलं की मुलं शाळेत चाललेत तर आमच्याही शाळेचे दिवस आठवले आणि मुलांना आम्ही अ, गाडीत बसवले आणि आम्ही त्यांना शाळेत घेऊन आलेलो आहेत.
त्याच्यावर खूप नंबर आहे एकच आहे बाळा त्याच्यावर नंबर लिहिला पाठीमागे गाडीचा ते घ्या हा
काय
बोल रे काय नाव आहे तुझं सांग.
हा इकडे बोल इकडे बोल.
अल्तमश दस्तगीर शेख अल्तमश
माझे नाव सागर आंबुरे आहे.
ऐकाय का नाही
दस्तगीर शेख अं, आम्ही पिंपळगावचे राहणार आहोत.
आणि तू?
मी पिंपळगावच राहणार आहे.
पूर्ण नाव तुझं बाळा?
सागर पुंजाराम आंबुरे आहे.
हा तर हे मुलं आहेत आणि आम्ही आता त्यांना शाळेमध्ये सोडणार आहोत. प्रकाश सर काय सांगाल?
हा खूप मस्त वाटतंय आज अं, आज हे दोन मुलं शाळेत जाण्यासाठी रोडवर थांबले होते. त्यांना बघून आम्ही थांबलो आणि त्यांना शाळेत सोडलं लवकर.
प्रकाश सरचा धन्यवाद
त्यांची अं, अकरा किती वाजता शाळा असते? साडेनऊ झालेत आता पावणे दहाची शाळा असते वाटतं. तर छान वाटलं असते भेटले मुलं खूप चांगले आहेत दोघं गोड आहेत एकदम.
हा बोल.
प्रकाश सर आम्हाला शाळेपाशी सोडल्याबद्दल धन्यवाद माझ्याकडून
प्रकाश सरचा माझ्याकडून पण धन्यवाद त्यांना. अं, मी मी त्यांना ते करतोय आपलं सबस्क्राईब
फॉलो सबस्क्राईब कर आणि अं, सगळ्या मुलांना पण सांग. अं,
ऍक्च्युली मी तर गाडीत बसले होते पण माझं लक्ष नव्हतं. अं, प्रकाश सरांनी सांगितलं पोरं शाळेत चालले प्रियंका थांबायचं का? म्हणलं हा थांबूया म्हणलं विषयच नाही शाळेत जाणाऱ्या मुलांना आपण अं, सोडलंच पाहिजे म्हणलं. आणि कसं वाटलं भेटून आम्हाला?
चलो बाय
मस्त
चांगलं वाटलं.
हा
चांगलं
चांगलं वाट
हे हा बोल
लाईक करा गाईज.
हा सगळ्यांना सांग ताईच्या चॅनल सगळ्यांनी लाईक अँड
बोल.
लाईक करा
शाळेची तयारी
सबस्क्राईब कर
सबस्क्राईब करा अं, आणि
सगळे लाईक करा
कमेंट पण करा पहा.
आमचे व्हिडिओ पहा तुम्ही Priyanka Ubale.
काय?
Priyanka Ubale यांचे व्हिडिओ पहा
चला नक्की धन्यवाद कसं वाटतंय जरा आज गाडीत आरामदायक आलाय मजा वाटते का
हा मजा वाटते.
गाडीमध्ये मुलांची शाळा हे आता उतरलेत गाडीतून.
thank you.